Chandur Bazar तालुक्यातील माधान येथील दिव्यांगजन माधान धावडे या नागरिकाला चक्क घोड्यावर बसवून बँड बाजा डीजेने वाजत गाजत गावातून मिरवणूक काढून या इसमास घरकुलाचा लाभ देण्यात आला. हल्ली एकीकडे शासनाचे घरकुलाचा लाभ घेण्यासाठी विविध जाचकटी व कागदपत्राची पूर्तता करता करता लाभार्थ्याला विविध शासकीय कार्यालयाच्या चकरा माराव्या लागतात. त्या पश्चातही घरकुल मिळेल का, कधी मिळेल याची शाश्वती नाही. अशात माधान येथील माधान ढावळे या दिव्यांगजन बांधवाला जीवन आधार सामाजिक संस्था नागपूर संस्थापक अध्यक्ष जीवन जवंजाळ यांच्या संकल्पनेतून घर बांधून देण्यात आले. हे विशेष. माधान धावडे याला घोड्यावर बसवून दिव्य स्वरूपात वेगळ्या पद्धतीने मिरवणूक काढून वास्तुपूजन करून गृहप्रवेश करण्यात आला. या संकल्पनेतून घर बांधून लाभार्थ्यांचा असा मान सन्मान देऊन खऱ्या गरजूवंताला जीवन आधारने घर बांधून देऊन गोरगरिबाचे स्वप्न पूर्ण केले. माणसाने माणसासाठी कसे जगावे यांचे प्रत्येक उदाहरण म्हणजे जीवन आधार संस्था आहे. त्याचप्रमाणे ही संस्था अनेक गरजू निराधाराला आधार देऊन सेवा कार्य करीत आहे. गोरगरीब, अपंग, अनाथ, गरजू परिवाराला आधार देऊन त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याचे कार्य जीवन आधार संस्था पूर्ण विदर्भात काम करीत आहे. असेच कार्य माधान येथील 65 वर्षीय निराधार दिव्यांग गरजू परिवार गाडगेबाबा यांच्या विचाराला जपत सुंदर घर बांधून दिले आहे. त्या माध्यमातून त्यांच्या घराचे वास्तुपूजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याकरिता तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कर्मयोगी गाडगे महाराज यांच्या फोटोचे पूजन करून वास्तुपूजन व समारोप करण्यात आला. यावेळी उपस्थित जीवन जवंजाळ संस्थापक अध्यक्ष जीवन आधार संतोष किटुकले, मंगेश देशमुख, गणेश पाटील, डॉक्टर अश्विन रडके, रमेश जवंजाळ, साहेबराव मोहोड, राजा देशमुख, सुवर्णा सवडे, साक्षी सोनारे, सचिन पिसे, संदेश जेस, प्रज्वल बोडखे, वेदांत धोटे आदी गावातील नागरिक व संस्थेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. घनश्याम पालीवाल, Vidarbha News, Chandur Bazar.